एक जुलैपासून रेल्वे प्रवास महागणार, एक हजार किमी प्रवास करण्यासाठी वीस रुपये जास्त खर्च. एक जुलैपासून रेल्वे प्रवास महाग होऊ शकतो. नॉन-एसी मेल/एक्सप्रेस गाड्यांचे प्रति भाडे प्रति किलोमीटर एक पैशाने आणि एसी क्लासचे भाडे प्रति किलोमीटर दोन पैशाने वाढू शकते. इकॉनॉमिक टाइम्सने सूत्रांच्या हवाल्याने ही माहिती दिली आहे. सर्व बदल एक जुलैपासून लागू होतील. जर तुम्ही या तारखेनंतर तिकीट बुक केले तर तुम्हाला नवीन दंडानुसार दरानुसार भाडे द्यावे लागेल. रेल्वेने शेवटचे प्रवासी भाडे दोनशे वीस मध्ये वाढवले होते. भारत सरकारने गेल्या पाच वर्षांपासून रेल्वे तिकिटाच्या किमतीत कोणताही बदल केला नव्हता. रेल्वेला येणाऱ्या वाढत्या खर्चाच्या आणि देखभालीच्या खर्चाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. तथापि, ही वाढ अगदी नाममात्र आहे, जेणेकरून सामान्य प्रवाशांवर जास्त भार पडणार नाही. रेल्वेने नॉन-एसी मेल/एक्सप्रेस गाड्यांचे भाडे प्रति किलोमीटर एक पैशाने वाढवले, तर एसी वर्गासाठी (जसे की दोन टियर, एसी तीन टियर) प्रति किलोमीटर दोन पैशांनी वाढ होईल. म्हणजेच जर तुम्ही पाचशे किमी प्रवास करत असाल तर तुम्हाला नॉन-एसीमध्ये पाच रुपये आणि एसीमध्ये दहा रुपये जास्त द्यावे लागू शकते. एक हजार किमीच्या प्रवासासाठी तुम्हाला एसीमध्ये वीस रुपये आणि नॉन-एसीमध्ये दहा रुपये जास्त द्यावे लागतील. ही भाडेवाढ सर्व गाड्यांवर लागू होणार नाही. दुसऱ्या श्रेणीतील पाचशे किमीपर्यंतच्या प्रवासासाठी कोणतीही भाडेवाढ करण्यात आलेली नाही. याचा अर्थ असा की कमी अंतराचा प्रवास करणाऱ्या बहुतेक प्रवाशांना पूर्वीसारखेच भाडे द्यावे लागेल. जर अंतर पाचशे किमीपेक्षा जास्त असेल तर त्यांना प्रति किलोमीटर अर्धा पैसा जास्त द्यावे लागतील.